आता मला कळालं.
काय झालं अर्पिता?
सासूबाई बाहेर फिरायला का जात नाहीत ते. ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा झाड तयार करते आणि त्यात चायचा घोट घेत घेत त्या हळूहळू झाडावर चढते आणि म्हणते, वा काय नजारा, वा वा काय मस्त आहे, हा हा. मग कशाला बाहेर जावं वाटतंय?
मला तर
इथंच इथंच माझ्या संग भांडत बसते त्या. काय झालं की लगे त्याच्यावरूनच भांडत बसते ते मला सारखं.
आम्हाला काय कळलं नेमकं कोण कोणाला भांडायला लागले का तूच मला भांडायला लागली?
हा, आता कशाला कळतंय? आता नाही कळणार. आता कळणारच कशाला सांगा बरं? आता कशाला कळल?
काय झालं पण?
काय झालं? मी बोलायला लागले की कुणालाच काय कळत नाही आणि तुम्ही बोलायला मला सगळं कसं कळतं?
मला खरंच काय कळलं नाही अर्पिता बघ.
हो, तुम्हाला कळणारच कसं? कळणार कसं सांगा बरं तुम्हाला? सासूबाई बोललेलं कळत नाही, मी बोललेलं कळत नाही, पण तुम्ही सगळेजण बोललेलं मला कसं काय कळतं?
अल्ला का मला वाटतं हे झालं काय? जेवण केलं नाही सकाळचं तू?
जेवण केलंय, सासूबाई कालवा करत होत्या.